तुम्ही बघू शकता मी हे गुजरात बॉर्डरचे जवळ आहे, हे दादरा बॉर्डर आहे त्याचे समोर आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता इथं असं आहे लावलेलं आहे. तर इथं मी मार्केटमध्ये आलेलो होतो आज, तर इथं मला आज मना केलेलं आहे, तर त्याच्यामुळं मी आता बाहेरचाच थोडा व्हिडिओ बनवतो. आणि हे साईडचं लोकेशन तुम्ही बघू शकता कसं आहे, एकदम तुम्हाला चांगलं वाटलं असेल. हे बघा, तर आता इथं तुम्ही बघू शकता मी आहे आज मार्केटला आलेलो आहे. आणि एक तुम्हाला मी दाखवतो गुजरातचं मार्केट कसं आहे ते, त्याचं पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघा लास्टपर्यंत. आणि हे साईडला बघू शकता पूर्ण एकदम चांगलं आहे बघा हे साईडला असं. आणि तुम्हाला मी आज मार्केटचं ब्लॉग सगळं दाखवणार आहे कसं आहे ते. आणि तुम्ही बघा आता मी चालू केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा हे साईडला असं दुकान लावलेलं आहे आणि एकदम एकदम 50 रुपयाला माईक भेटतो इथं. आणि साईडला तुम्ही बघू शकता असं इथं तुम्ही बघू शकता मला मार्केटमध्ये ब्लॉग बनवायचा मना केलेला आहे. तर मी आता ब्लॉग बनवत नाही मार्केटमध्ये. आणि इथूनशी आता मी जातो. मला वाटलं तर ब्लॉग बनवून देत भेटेल मार्केटमध्ये, पण तसं काही झालं नाही. मला मना केलं इथं मार्केटमध्ये, बोलतो ब्लॉग बनवायचं नाही आहे. आणि मी इथूनच आता मी जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता बघा. आणि मार्केटमध्ये ब्लॉग बनवायचा मना केलेला आहे मला. तर तुम्ही आता बघू शकता मी इथून आता परत दुसरीकडे जाणार आहे. आणि इकडं असं पॅन्डीचं कपडा आहेत, तुम्ही बघू शकता इकडं बघा, हे बघा इथं असं पॅन्डीचं लावलेलं आहे. आणि मी आज पूर्ण तुम्हाला हा व्हिडिओ दाखवणार आहे मार्केटचा कसं आहे ते बघा. तर असं प्रकारचं आहे इकडं पूर्ण बारीक पोरांचा कपडा आहेत, इकडं नाश्त्याचं आहे, तुम्ही बघू शकता हे बघा. आणि तुम्हाला मी दाखवणार आहे इकडं पूर्ण मार्केट कसं आहे ते. अद्याप तर गर्दी झालेली नाही आहे, म्हणजे अद्याप टाईम झालेला नाही जास्त, म्हणजे संध्याकाळी मार्केट इकडं लागतं. तर तुम्ही बघू शकता इकडे बघा असं आहे. तर तुम्हाला मी मार्केट आता दाखवणार आहे कसं आहे ते. इकडं तुम्ही बघू शकता हे बघा इकडं कपड्याचं आहे. <laughs> आ रहा है एक मिनट,
लंबा कार्टून है, बहुत बड़ा कार्टून है भाई।
तुम लोग ये देखो.
अंदर नहीं, अंदर नहीं, अंदर बनाने का, अंदर नहीं बनाने का, बाहर।
हाँ.